श्री श्री सद्गुरू gajanan mauli माझे सद्गुरू श्री gajanan Maharaj. अध्याय 17वा. बिंदुपासून ब्रम्हांडाची निर्मिती. निर्गुण निराकार ओंकार अविनाशी तेजस्वी प्रकाशी बिंदू एक कण, जो तेजाने सतत प्रकाशतो, जो स्वयं प्रकाशी आहे, ज्यापासून सर्व ब्रह्मांड निर्माण झाले आहे, जो सर्व ब्रह्मांडाला तेज देतो, गती देतो, शीतलता देतो, त्यापासून सर्व निसर्गाची निर्मिती झाली आहे. त्या तेजात, त्या बिंदूत समावून जावे, त्या तेजात मिसळून जावे, आपणही त्या प्रकाशाचा अंश व्हावे म्हणून सर्व साधू संत, देव, दानव, मानव जीवांची इच्छा असते. त्यांना पुनर्जन्म नको असतो. ते जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकू इच्छित नाही. त्यांना मुक्ती हवी असते. मुक्ती हवी असते म्हणजे त्यांना प्रकाश व्हायचे असते, त्यांना तेज व्हायचे असते. ते स्वयं प्रकाशित होऊ इच्छितात, ते निर्गुण निराकार होऊ इच्छितात, ते ओंकार स्वरूप धारण करू इच्छितात, ते ज्ञान व अज्ञानाचे जे दोन किरण आहे त्याच्या पलीकडे जाऊ इच्छितात की ज्या ठिकाणी मायेचे काही चालत नाही, माया तेथपर्यंत पोहोचू शकत नाही, तिथे प्रकाश किरण असतात. ज्या ठिकाणी ज्ञान असते, जे स्वतः निर्गुण निराकार आहे, ज्या ठिकाणी मायेचे काही चालत नाही असे ठिकाण, त्या ठिकाणी सर्व काही सद्गुरू रूप असते. तेही जाणीवेच्या पलीकडे ते निर्गुण रूप, प्रकाशमय रूप, तो तेजाचा गोळा जो स्वयं प्रकाशित आहे, जो निसर्ग निर्माण करतो, त्यापासून आपोआप निसर्गाची निर्मिती होते. निसर्ग निर्माण झाला की त्या तेजाला देखील आपलेच रूप पाहावेसे वाटते. जसे आरशामध्ये आपण आपलेच रूप पाहतो, आपल्या सौंदर्याचा आपण आस्वाद घेतो, आपलेच रूप पाहून खुश होतो व मी सुद्धा असे झालो तर ही भावना निर्माण होते. भावना निर्माण झाली की आपली निर्मिती होते. मी निर्माण झालो आणि मी निर्माण झालो पण नाही. ना जन्मे कोणी ना मरे कोणी, ही केवळ भ्रांती असे व मलाच माझा भास होतो. मी जन्मलो आहे, मी वाढलो आहे, मी मोठा झालो आणि मी मृत्यू पावलो. मलाच वाटते कारण माझ्यात भाव निर्माण झाला आणि भावही मीच निर्मिला. तेच रूप तेही माझेच आणि मी कल्पिलेले सगुण रूप तेही माझेच. मीच बिंदू, मीच तेज, माझेच किरण, किरणापासून निर्मिती वस्तूही माझीच. माझ्यापासून अनेक किरण प्रकाशित होतात, सतत त्यांचा प्रवाह चालू असतो. ते किरण परत माझ्याकडे प्रवाहित होत असतात. माझ्यापासून प्रसारित अनेक किरण वेगवेगळ्या आकारात प्रसरण पावतात, वेगवेगळे आकार घेतात, त्यांना वेगवेगळी नावे देण्यात येते. माझी छाया सर्वत्र पसरली असते. माझी किरण माझ्यातच येत असल्यामुळे सृष्टीमध्ये जे काही घडते ते सूक्ष्म रूपाने माझ्यापर्यंत पोचते. तुम्ही सर्व माझे किरण असल्यामुळे तुम्ही जे काही बोलाल, जे काही सांगाल, जे काही मनात ठरवाल, जो काही निश्चय कराल, जसे काही वागाल, ते ताबडतोब माझ्यापर्यंत पोचते. कारण तुम्ही वेगळे नसता. तुम्ही माझेच किरण असल्यामुळे, उगमा निगमाचा खेळ चालला असल्यामुळे व मी मूळ स्वरूप असल्यामुळे ताबडतोब ध्वनी उमटतो व मला ज्ञान होते. या जीवाने या किरणाने काय केले असेल त्यानुसार त्या किरणाला तो तो आकार मिळत असतो. मी काही करतो असे नाही, तर प्रत्येक निघालेला किरण स्वतःसाठी जबाबदार असतो. माझे प्रकाशने चालूच असते. मी तेज देत असतो. तेज देणे माझे काम आहे, कारण मी स्वयंप्रकाशित बिंदू आहे. अशा स्वयंप्रकाशित बिंदूत येतात फक्त तेच किरण जे प्रेमाद्वारे माझे होऊन, माझ्यात मिसळून, माझ्याशी एकरूप होऊन, स्वतःचे अस्तित्व विसरून, श्रींच्या इच्छेत इच्छा मिसळून, कुठलेही प्रयत्न न करता स्वतःला माझ्याकडे सुपूर्द करतात. ते लगेच प्रेमाद्वारे प्रेम बनून बिंदूत समाविष्ट होतात व या ठिकाणी सिंधू व बिंदूचे मिलन होते व ते स्वयंप्रकाशित होते. ते एकरूपतेमुळे. एकरूपता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काहीही साध्य होत नाही. बरे, त्या बिंदूला त्या तेजाला देखील स्वयंप्रकाशित झाल्याशिवाय, स्वतःचे रूप पाहिल्याशिवाय कुठे बरे वाटते? तो देखील किरण बनतच असतो व ते किरण परत बिंदूत जाण्यासाठी धडपडत असते. आपल्याच घरून निघायचे व आपल्याच घरी जाण्यासाठी परत प्रयत्न करायचा सतत चक्र चालू असते. निर्गुणाला सगुण बनायचे असते तर सगुणाला निर्गुण बनायचे असते. निर्गुण सगुण बनू इच्छितो तर सगुण निर्गुण बनू इच्छितो. दोघांनाही हा खेळ खेळावासा वाटतो, ही क्रीडा करावीशी वाटते. हे करीत असताना अनेक चमत्कार घडत असतात. याला आपण निसर्गाचा चमत्कार म्हणतो. जे दिसते पण जाणवत नाही, जे जाणवते पण दिसत नाही. हा दिसण्याचा जाणवण्याचा जो भाग आहे तो गुरुकृपेशिवाय कळत नाही. ही सर्व लीला त्या श्रींची आहे. हे कळले की आपण सुरक्षित होतो व सद्गुरूला शरण जातो व त्याची अफाट लीला पाहून त्याच्या प्रेमात पडतो. लहान शक्ती मोठ्या शक्तीकडे आकर्षिला जाते. लोखंड लोहचुंबकाकडे खेचला जातो. भक्त गुरुकडे नैसर्गिकरित्या आकर्षिला जातो आणि गुरु शिष्याचे मिलन होते. शिष्य व गुरुचे मिलन झाले, त्यांच्यात एकरूपता आली. किरण सूर्यात मिसळले तरी ते स्वयंप्रकाशित नसल्यामुळे ते किरण तेवढेच तेजस्वी भासत असतात. ते बिंदूत मिसळल्यामुळे, त्यांच्यात एकरूपता आल्यामुळे. परंतु ते जर परत वेगळे झाले तर, त्यांची एकरूपता नष्ट झाली तर पुन्हा ते किरण होतात व प्रकाशाकडे, बिंदूकडे जाण्याचा प्रयत्न करतात. एकरूपतेसाठी दोन पाण्याचे बिंदू जर सागरात मिसळले तर सागरच बनतात व तेच दोन बिंदू सागरातून बाहेर आले तर काय होईल याची तुम्हाला कल्पना आहेच. जोपर्यंत त्या बिंदूची वाफ होणार नाही तोपर्यंत ते सागरात मिसळू शकणार नाही व सागर बनू शकणार नाही. त्याकरिता तुम्हाला वेळ लागणारच आहे, कारण ही क्रिया आहे विज्ञानासारखी. अध्यात्म हे विज्ञानाच्या कितीतरी पुढे आहे. इथे कल्पनाविलास नाही, इथे समाजा असेही नाही. वैज्ञानिक दृष्टी जिथे कमी पडते, तुम्ही फक्त चंद्रावर जाऊन आले, परंतु अजूनही कितीतरी भाग तुम्ही पाहिला नाही.
तुम्ही कल्पना सुद्धा करू शकत नाही असे भाग निर्माण आहे. निसर्गाचे चमत्कार किरणाला जर कळायला लागले तर खूपच झाले. जे स्वयंप्रकाशित आहे, जो स्वतः ब्रह्म आहे, तोच ब्रह्म काय आहे हे जाणू शकतो. ब्रह्मज्ञान फक्त ब्रह्मच जाणू शकतो, किरण जाणू शकत नाही. त्यांनी फक्त ऊब घ्यावी, आनंद घ्यावा, क्रीडा करावी, नाम घ्यावे, आनंदी असावं व एकरूपता मिळवावी, जेणेकरून भक्तीचा आनंद लुटता येईल व किरणाचे रूपांतर बिंदूत होईल व त्याला सुद्धा बिंदू झाल्याचा आनंद होईल. व जोपर्यंत सद्गुरू कृपा तुमच्यावर आहे तोपर्यंत तुम्ही प्रकाशित राहाल. बोला सद्गुरू श्री gajanan Maharaj की जय. गण गण गणात बोते.